नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम सावळे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसची लाभदायी योजना इथे तुम्हाला फक्त पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा लाख रुपयांचा सुरक्षा कवच म्हणजेच विमा मिळणार आहे आणि याबद्दल सविस्तर अशी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, इंडिया पोस्ट पेमेंट बँक, भारतीय डाक म्हणजेच इंडिया पोस्ट आणि आदित्य बिर्ला ग्रुप हेल्थ इन्शुरन्स यांच्यामध्ये करार झालेला आहे आणि यामधूनच आरोग्य विमा म्हणजेच वैयक्तिक अपघात विमा हा इथे चालू करण्यात आलेला आहे. तर यामध्ये इथे पाहू शकता तुम्ही, पोस्ट ऑफिस सादर करत आहे फक्त पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा लाख रुपयांचा अपघाती विमा. तर इथे एक लक्षात असू द्या, हा फक्त अपघाती विमा आहे आणि यामध्ये अर्ज कोण करू शकतो, नेमका एज क्रायटेरिया काय आहे आणि यामध्ये काय काय कव्हर होऊ शकते हे सुद्धा इथे दिलेलं आहे, तर ते पाहूयात. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, अपघाती मृत्यू झाल्यास इथे दहा लाख रुपये मिळणार आहेत. कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये इथे मिळणार आहेत. दवाखाना खर्च साठ हजार रुपये. मित्रांनो, इथे जर अपघात झाला आणि चोवीस तासाच्या आत तुम्ही हॉस्पिटलमध्ये म्हणजेच दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले तर तुम्हाला इथे साठ हजार रुपये हा दवाखान्याचा खर्च मिळणार आहे. मित्रांनो, मुलांचा शिक्षण खर्च एक लाख रुपये दोन मुलांसाठी, ऍडमिट असेपर्यंत दररोज हजार रुपये दहा दिवसपर्यंत. मित्रांनो, ऍडमिट असल्यानंतर दररोज हजार रुपये हे तुम्हाला दहा दिवस इथे मिळणार आहेत. ओपीडी खर्च तीस हजार रुपये इथे मिळणार आहे. अपघाताने मोडलेले हाड, कोमा तरी सुद्धा तुम्हाला इथे एक लाख रुपये मिळणार आहे. कुटुंबाला दवाखाना प्रवास खर्च हा तुम्हाला पंचवीस हजार रुपये इथे मिळणार आहे. अंतिम संस्कार इथे तुम्हाला पाच हजार रुपये अंतिम संस्कारासाठी मिळणार आहे. आणि मित्रांनो, एज क्रायटेरिया जर बघितला तर इथे पाहू शकता अठरा ते पासष्ट सर्वांना पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये वार्षिक एकच हप्ता सर्व प्रकारचे अपघात, सर्पदंश, विजेचा शॉक, फरशीवरून घसरून पडणे, गाडीवरील ऍक्सिडेंट असे सर्व अपघात यामध्ये कव्हर होतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, खूप लाभदायी अशी योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर पोस्टमॅनला भेटायचं आहे किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथं तिथे जाऊन तुम्हाला पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट उघडायचं आहे, म्हणजेच खातं उघडून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता.
हे जे काही दहा लाख रुपयांचा विमा कवच आहे यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. चला तर मित्रांनो, महत्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना, मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.